सर्वांनी संपूर्ण राज्याचा आढावा घेतला आणि आपल्याला माहिती आहे की पन्नास टक्के आरक्षण हे महिलांचं या इलेक्शनमध्ये आहे महिलांचे प्रश्न कुठल्या सीट महिलांसाठी आरक्षित आहे याचा एक संपूर्ण आढावा राज्याचा आज रोहिणीताई खडसे आणि फौजियाताई खान ह्या दोघी करतायत आणि आज आणि उद्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या फक्त महिलांच्या ज्या सीट आहेत त्या किती है, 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 परिस्तिती, परिस्तिती है, आ, आहेत कुठल्या आहेत त्याच्यावर काय आरक्षण आहे काय राजकीय परिस्थिती सामाजिक परिस्थिती किती आहे हे समजून घेण्यासाठी दोन दिवसासाठी फौजियाताई शशिकांत शिंदेजी आणि रोहिणीताई खडसे मी दोन दिवसाची मीटिंग लावलेली बघूया ना चार वाजता कळेलच काय होतं आता आम्ही नाहीतरी इलेक्शन आहेच उशिरा का होईना ते लागतं याचा आनंद आहे या आम्हाला दोन तीन गोष्टी आमच्या मोर्चानंतर झालेल्या आहेत एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल दुबार मतदान आहे या राज्यात हे सत्ताधारी पक्षांनी कबूल केले अजून इलेक्शन कमिशनकडून आम्हाला काहीच कळलेलं नाही त्यामुळे इलेक्शन कमिशनचं मत काय हे आम्हाला पाहिजे भारतीय जनता पक्ष हे आरोप प्रत्यारोप आमच्यावर करत आहे हे म्हणजे मला आश्चर्यच वाटलं एक पण दुसरी बाजू आहे की त्यांनी कबुलीही केली की याद्यांमध्ये काहीतरी घोळ आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणते याद्यांमध्ये गडबड आहे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणते याद्यांमध्ये घोळ आहे आणि शिंदेसाहेबांचीही शिवसेना म्हणते की याद्यांमध्ये घोळ आहे म्हणजे विरोधी सत्तेमध्ये असलेले तिन्ही पक्ष कबूल करतायत की याद्यांमध्ये काहीतरी गडबड आहे तेच करत असताना एका बाजूला भारतीय जनता पक्षाने एक मुख आंदोलन केलं म्हणजे मला मी स्वतःच विचारत आहे की एकीकडे आमच्या आंदोलनाला त्यांनी मुक्क आंदोलन केलं त्याच्यानंतर त्यांच्याच पक्षाने काल एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की हो दुबार मतदार आहेत ज्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या दोन वेगळी मतप्रवाह हे आपल्या तुमच्या सगळ्या चॅनल्सवर मला दिसलेले आहेत ते भारतीय जनता पक्षाने केलं आम्ही नाही केलेलं आम्ही भारतीय नागरिकांची नावं दुबार कशी आहेत हे दाखवलंय भारतीय आम्ही जे काम करतोय हे आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच करतोय आम्ही कुठलीही संविधानाच्या बाहेर जाऊन आम्ही एकही ना भाषण केलंय ना आम्ही संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन न्याय मागतो आम्ही संविधानाच्या चौकटीतच न्याय मागतो पण भारतीय जनता पक्ष हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांची जबाबदार व्यक्ती हे भाषण करतायत आणि भारतीय जनता पक्षात दोन मतप्रवाह आहेत हे त्यांच्या दोन प्र एक त्यांनी केलेलं आंदोलन आणि दुसरा त्यांनी केलेली प्रेस कॉन्फरन्स ह्याच्यात तफावत दिसते त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षात दोन मतं हे असताना अजूनही इलेक्शन कमिशन का बोलत नाही आहे हा एक मोठा प्रश्न आहे